नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहिती असेल की या अपूर्वाचा संगीत सोहळा सुद्धा झाला आहे, पण या संगीत सोहळ्यामध्ये चंदू कुठेच दिसला नाही. अपूर्वाच्या लग्नाचा संगीत सोहळा आणि नवराच तिथे नाही. हा चंदू संगीत सोहळा दाखवला नाही आणि याविषयी कोणी विचारलं सुद्धा नाही आणि काहीच दाखवण्यात आलं नाही. हा चंदू कुमार कोण आहे अजून हे गुलदस्त्यातच आहे. तर प्रेक्षकांनो, खरं तर हा सगळा विचार करून एक केलेला प्लॅन आहे आणि तोही अपूर्वासाठी. तुम्हाला तर माहीतच असेल की या अपूर्वाचं सारखं सारखं मत बदलत आहे. कोणत्याही एका निर्णयावर ती ठाम राहत नाहीये. कोणत्याही प्रकारचे छोटे मोठे वाद झाले तरी ही बिंदास बोलते की मला शशांकसोबत राहायचं नाही, डिवोर्स पाहिजे. आणि जेव्हा डिवोर्सची वेळ येईल तेव्हा पलटते, बोलते की मला शशांकसोबत राहायचं आहे, डिवोर्स द्यायचा नाही. हे सगळं तिचं असंच चाललंय आणि याचमुळे डॉक्टर कौशिकने हा सगळा प्लॅन केलेला आहे. पण याविषयी कोणालाच माहीत नाही आहे. कानेटकर कुटुंब तर खूप कोसळून गेलंय. तुम्हाला तर माहिती असेल की शशांकने त्याच्या प्रेमाची कबुली कधीच दिली, पण ही अपूर्वा अजून तळ्यात मळ्यात आहे. तिचं खूप प्रेम आहे पण तिला याची जाणीवच नाही आणि यामुळेच तिच्या हा लग्नाचा घाट डॉक्टर कौशिकने घातला आहे. शशांकच्या दुसऱ्या लग्नाची बातमी तसेच संगीत सोहळा सुद्धा झाला, पण या अपूर्वाला अजूनही प्रेमाची जाणीव होत नाहीये. खरं तर प्रेम आहे पण ते व्यक्त करताच येत नाहीये. त्यामुळे प्रेक्षकांना अजूनही वाट पाहावी लागत आहे. आणि आता प्रेक्षकांना ही तुमची उत्सुकता अजूनही वाढेल की काय असं वाटत आहे, कारण आता अपूर्वाचे पुढचे सोहळे आता सुरू होईल आणि सुमीचा नावा ट्रॅक सुद्धा चालू केला आहे. आणि आता येणाऱ्या अपूर्वाच्या हळदीमध्ये तरी अपूर्वाला तिच्या प्रेमाची जाणीव होईल अशी अपेक्षा आहे. इकडेही चंदू तुम्हाला कुठेच दिसणार नाही. यावेळी जर अपूर्वाला जाणीव झाली आणि तिने व्यक्त केलं तर ठीक, नाहीतर प्रेक्षकांना तुम्हाला अपूर्वाच्या लग्नाच्या दिवसाची वाट पाहावी लागू शकते आणि लग्नाच्या शेवटच्या क्षणी अपूर्वाला प्रेमाची जाणीव होऊन ती लग्न मोडेल आणि पुन्हा शशांकशीच लग्न करेल. पण तोपर्यंत हा सगळा खेळ असाच चालू राहील. त्यामुळे हळदीची आणि लग्नाची वेळ न येता आधीच अपूर्वाला प्रेमाची जाणीव होऊन तिने हे लग्न मोडावं आणि शशांकला आपल्या प्रेमाची कबुली देऊन पुन्हा कानेटकरांच्या घरी यावं हीच सगळ्या प्रेक्षकांची इच्छा आहे. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय आणि कशा पद्धतीने दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.